आला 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 आला, चल पळ, पण दमानी दमानी सावकाशी पडशील. अरे बाप रे, अरे बस, अरे तिकडं कुठं पाण्यात गाडी नाही बसायचं? आयला तू कलाकाराची गाडी बसायला आला, मला वाटलं तू पाण्याकडे पळतो. चल बस वर. मी बी केस कापले, एकदम बारीक छोटा झालोय मी.
मिशी.
केस कापल्या माझे, तुझे कापायचे केस?
कुणी कापले?
मी माझे वारकाने केस कापले, वारक कटिंगच करून टाकली माझ्याकडे, बारीकच केस केले.
कुणी?
आणि मग तुझे बी लय केस वाढलेत, कटिंग करायची म्हणून तू रडतो ना कटिंग करताना? रडायचं नाही, रडत नाही?
नाही लावलं तो.
बरं करायची कटिंग, मग करायची कटिंग.
तुम्ही लावला.
मी रडतो, तू नाही रडत?
तुम्ही काय खाल्ला?
हा,
तुम्ही काय खाल्ला?
मी रडतो होय?
हा?
मी नाही रडत, तू बी नाही रडायचं. चला आता दुकानात जाऊ आपण, आणि मग उद्या परवा दिवशी तुझी बी कटिंग करू.
कशा? कुणा
किती केस वाढलेत?
कुणा?
मम्मी दिसती बघ बरं तिकडं. हो दिसती दिसती, आपली गाय दिसती. काय करतो?
थांबा.
हा
तुम्ही काका, तुम्ही काय?
मी काढू का? डोक्यावर घेऊन कसं नेतो डोक्यावर? नीट नी, दुकानात नेऊन ठेवा डोक्यावर, पडशील अरे पडशील, व्यवस्थित नी, जा लवकर, पाड नको. पाडलं का फुटन, ऐकतच नाही. आता विराजला हे नानकेट काय म्हणतात काय की हे आणलं होतं खायला, त्याला माहीतच नाही. आता दुकानात गेल्यावर देतो त्याला. चल काय आणलंय मी, चल चल चला चल, काय आणलं खा, चल चल
उई. काय? मी कोण?
जा ना घरात घेऊन.
काय आहे हे?
आपण सगळे मिळून खायचं नानकेट. कोणा कोणाला खायचंय?
मला.
चला पटकन फोडून द्या.
सोडून द्या.
काय माहिती त्याला नानकेट, आणि मी आणलंय तुझ्यासाठी खायला, आणि कसं लागतंय तुला सांगायचं, जवळ दाखायचं.
नाही.
हे आहेत आता फोडते पॅक.
थांबा थांबा थांबा.
हा थांब ना, मी फोडतो तुला कसं.
आता ह्यांच्या दोघांचे लागलेत भांडण.
अरे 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 तू तू थांब, तू थांब,
तुम्ही थांबा.
तर ह्या नानकेटसाठी ह्या दोघांचे भांडण झालेत.
मी फोडतो, मी फोडतो.
आता विराज फोडतोय पॅक नानकेट. आता काका आणि विराज नानकेट खात आहे.
खाऊ मी? एकच नंबर आहे, एकच नंबर.
एकच नंबर.
तू खाल्लं का? एक नंबर आहे. सगळ्याला देणार मी, कल्याणीला देणार, तुला एक देणार, मम्मीला एक देणार, सगळ्याला देणार. आम्हीच खायचोय. जर तुला खायची एवढंच खा.
काका, तुम्हाला का?
मला चार ना, मला चार ना, मला चारतो, चार येऊ मला.
थांबा थांबा. आलो ना.
चल ये, अरे तुझ्या हाताने घ्यायचं असतं हळूच. तू एकटाच खातो, मला नाही चारीत, मला चार. एक मिनिट थांब. चार नको, चार नको, एवढं नसतंय एवढं.